तपोवन रस्त्यावर बिगारी काम करणाऱ्या परप्रांतीय युवकाचा खून. बिगारी काम करणाऱ्या परप्रांतीय युवकाच्या पोटात चाकूने वार करून त्याचा खून केल्याची घटना तपोवन रस्त्यावरील ढवण वस्तीवर मंगळवारी रात्री 9:30च्या सुमारास घडली. अमन हरिश्चंद्र सतनामी असे मयत युवकाचे नाव आहे. शिवीगाळ करू नको असे म्हणाल्याच्या रागातून ही घटना घडली आहे. या प्रकरणी खुनी परप्रांतीय युवक मनीष उर्फ पुकू तिरिथ निषाद यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. हेमंत रमेश भारद्वाज यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे कुटुंबासह सुनील ढवण यांच्या वीटभट्टीजवळ राहतात. त्यांच्या शेजारील खोलीत त्यांच्या आत्याचा मुलगा अमन हरिश्चंद्र सतनामी तसेच दुसऱ्या खोलीत रामजी बलवंत निषाद व त्यांचा नातू मनीष उर्फ पुकू तीर्थी निषाद हे राहतात. ते सर्वजण बिगारी काम करतात. सोमवारी रात्री 9:30च्या सुमारास फिर्यादी व त्याच्या घरातील सर्वजण जेवण करून घराबाहेर बसलेले होते. त्यावेळी शेजारी राहणारा मनीष निषाद मोठमोठ्याने शिवीगाळ करत होता. त्यामुळे फिर्यादीच्या आत्याचा मुलगा अमन हा मनीष याला तू मोठ्याने शिवीगाळ करू नकोस, आमच्या घरात महिला आहेत असे म्हणाला. त्यांनी अमन यांना देखील शिवीगाळ केले व घरात जाऊन चाकू आणला व तो अमन यांच्या पोटात मारून त्यांना जखमी केले. सदरची घटना घडल्यानंतर मनीष हा जवळच असलेल्या उसातून पळून गेला. जखमी अमन यांना फिर्यादी व त्यांच्या नातेवाईकांनी सावेडीतील खाजगी रुग्णालयात दाखल केले. तेथे डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार सुरू केले. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.